ठिकाणी अनेक आमच्या सहकाऱ्यांनी aadinath निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्या पुढं विचार व्यक्त केलेले आहेत. मीही तुमच्या पुढं थोडक्यात विचार व्यक्त करणार आहे. मित्रांनो, आज तुम्ही सर्वजण मंडळी जे आहात ते karmala तालुक्यामध्ये सर्व सुजाण जाणते मान्यवर आहात. तालुक्यामधील प्रत्येक घडामोडीवर सर्वांचं बारीक लक्ष असतं आणि सर्वांना या karmala तालुक्याची वस्तुस्थिती सुद्धा माहीत आहे. आणि मग कोण नेता काय करतो, कुठला कार्यकर्ता कसा वागतो, हे आता आम्ही कुणी सांगायची तुमच्या पुढं गरज आहे असातला भाग नाही. परंतु आता aadinath सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली, औपचारिकता म्हणून तुमच्या पुढं आलं पाहिजे, विचार व्यक्त केले पाहिजेत, इतपत ठीक आहे. परंतु आपल्या karmala तालुक्यातली जनता अतिशय सुज्ञ आहे असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे. मी सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे. कर्मवीर गोविंद बापू पाटलांनी aadinath सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी काय प्रयत्न केलेत, काय काय केलंय हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे. ज्या वेळेस aadinath सहकारी साखर कारखान्याची स्थापना झाली सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावरती, आणि त्यावेळेस मला वाटतं 71-72 साल होतं. आणि नंतर या भागामध्ये ज्या वेळेस शेअर्स भरण्यासाठी ही मंडळी, जुनी जाणती मंडळी काही भागामध्ये फिरत होती, त्यावेळेस मला वाटतंय करमाळ्याच्या आजूबाजूच्या भागामध्ये फिरत असताना पावसाचा थोडा शितोडा आला आणि बापूची पायामध्ये चप्पल पणाने सटला आणि ते पेंडामुळं जळ होऊन पणाने सटला आणि बापूने मग ती चप्पल हातात घेऊन चालायच्या ऐवजी तिथंच सोडली आणि aadinath महाराजांची शपथ घेतली की aadinath महाराज, आता तुझ्या नावाचा कारखाना उभा झाल्याशिवाय मी आज पायामध्ये चप्पल घालणार नाही. आणि तिथून पुढे जवळजवळ 20-22 वर्षानंतर पवार साहेबांच्या उपस्थितीत aadinath सहकारी साखर कारखान्यावरती साखर बाहेर पडल्यानंतर बापूंनी पवार साहेबांच्या हस्ते पायामध्ये चप्पल घातली, ही इतिहास आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना बापूंनी कधी आमच्या प्रपंचाचा विचार केला नाही. aadinath सहकारी साखर कारखाना उभा राहिला पाहिजे आणि आपल्या सर्वसामान्य तालुक्यातील बॅकवॉटरच्या लोकांचा ऊस गाळण्यासाठी हा कारखाना आपल्याला उभा करायचा, ही सर्वांची मानसिकता होती आणि त्यामध्ये बापू अग्रेसर होते. आणि ज्या वेळेस धरण अडवायचं होतं तेव्हापासूनच त्या जुन्या जाणत्या मंडळीच्या मनामध्ये असे विचार येत होते की आता आपल्या भागामध्ये ऊस होणारे, धरण अडवलं जाणारे, मग aadinath सहकारी साखर कारखाना, aadinath साखर कारखान्याने त्या काळामध्ये त्या मंडळींनी स्थापना केली आणि स्थापना झाल्यानंतर अनेक वर्षांनी aadinath सहकारी साखर कारखाना उभा राहिला मित्रांनो. आणि मग हे जे जुनी जाणती मंडळी होती, जी खऱ्या अर्थानं कष्ट करत होती, त्यांना नवीन आलेल्या नेते मंडळींनी बाजूला सारलं आणि यांच्या ताब्यामध्ये हा कारखाना गेला. आणि ताब्यामध्ये कारखाना गेल्यानंतर तिथून पुढं अनेक वेळा सत्तांतर झाली, अनेक वेळा अविश्वास, विश्वास आणि अनेक घटना त्या आदिनाथच्या माध्यमातून घडत गेल्या मित्रांनो. आणि शेवट आता aadinath सहकारी साखर कारखाना शेवटच्या घटका मोजताना तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय. म्हणून aadinath सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वजण सहकारी ज्या ज्या वेळेस चर्चा करायचो आदिनाथच्या संदर्भामध्ये, त्या त्या वेळेस आमच्या सहकाऱ्यांनी मला असा सल्ला देत होते की आदिनाथमध्ये आता काही राहिलेलं नाही. aadinath जर आपण हातात घेतला आणि आपण जर नाही चालवू शकलो तर पुन्हा आपल्या राजकीय अस्तित्वाला धोका पोचेल, असं काही आमच्या सहकाऱ्यांचं म्हणणं असायचं. परंतु मित्रांनो, बापूंनी जे कष्ट केले, बापूंच्या इच्छेतला कारखाना हे बापूंना चालवणं झालं नाही किंवा बापूंना चालवून दिलं नाही, <clears throat> चालवू दिला नाही, बापूंना बाजूला केलं आणि त्याची कुठेतरी मला सल असल्यामुळं हा aadinath सहकारी साखर कारखाना एक बापूचं जे काही स्वप्न होतं ते स्वप्न आपण कधीतरी पूर्ण करूया अशी एक मानसिकता होती. आणि आता हा कारखाना ज्या अवस्थेत मी लढवतोय त्या ठिकाणी अनेक संकटाला मला सामोरं जायचंय, परंतु मित्रांनो मी कुठल्याही संकटाला सामोरं जाणार आहे आणि मला हा aadinath सहकारी साखर कारखाना पुन्हा एकदा ऊर्जित अवस्थेत आणलेला सर्वसामान्य जनतेला दाखवायचंय आणि बापूंचं स्वप्न मला पूर्ण करायचंय असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचंय. मी असा काय मोठा तुम्हाला सांगतो नेता आहे किंवा अशातला काय भाग नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. तुमच्या माध्यमातून <clears throat> दुसऱ्यांदा या विधानसभेमध्ये गेलोय. पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा मला तुम्ही निवडून दिलं होतं त्यावेळेस अनेक जे लोकाभिमुख <clears throat> कामं होती ती मी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला मला यश सुद्धा आलं. त्याच्यामध्ये आवर्जून तुम्हाला सांगायचं, जवळजवळ 17-17.5 वर्षे रखडलेली दहेगाव उपसा सिंचन योजना, त्याच्यासाठी 300-400 कोटी रुपये शासनाकडनं आणून पूर्व भागासाठी पाणी देण्याचं काम केलं. रस्त्याची जर कामं तुम्ही जर पाहिली तर माझ्या काळामध्ये जे रस्ते झाले ते कुठल्याही नेत्यांच्या माध्यमातून रस्ते झाले नाहीत, हे तुम्हालाही माहिती आहे. पश्चिम भागामध्ये तुम्ही जर गेला तर त्या ठिकाणी जी रस्त्याची दुरावस्था होती, जर कोंबेज फाट्यापासून जर <clears throat> Takli चौकापर्यंत जायचं म्हणलं तर 1.5-1.75 तास लागायचे. आता मित्रांनो त्या ठिकाणी आपण 25 ते 30 मिनिटांमध्ये जाऊ शकतो. असे रस्ते त्या ठिकाणी तुमच्या सहकार्यामुळे मी करू शकलो. तुम्ही जर मला आमदार नसतं केलं तर मी हे करू शकलो नसतो, पण हे श्रेय सगळं मी तुम्हाला सर्व जनतेला देतो असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं मित्रांनो. तुमच्या सहकार्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही. आणि aadinath सहकारी साखर कारखाना जे आम्हाला त्या ठिकाणी काय करायचंय आणि आम्ही करायला निघालोय, तुमचं सहकार्य असेल, तुमचा आशीर्वाद असेल तर निश्चित मित्रांनो या aadinath सहकारी साखर कारखान्याला ऊर्जित अवस्था आणल्याशिवाय राहणार नाही. आणि जर मी ऊर्जित अवस्था आणू शकलो नाही तर पुढच्या वेळेस आमदारकीला फॉर्म भरणार नाही, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. कारण का माझा माझ्यावर विश्वास आहे, माझा माझ्या कामावरती विश्वास आहे असं या ठिकाणी तुम्हाला मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे मित्रांनो. कारण आज तुम्ही पाहताय की aadinath सहकारी साखर कारखाना जर व्यवस्थित चालला असता तर त्या ठिकाणी हजार हजार 2000 लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपला <clears throat> उदरनिर्वाह करत होते. कामगार जवळजवळ मला वाटतं 800-900 कामगार होते. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची तुम्हाला सांगतो वाताहत झाली, त्यांच्या प्रपंचाची वाताहत झाली. या गोष्टीला कोण कारणीभूत आहे तर ही पाठीमागची सगळी मंडळी कारणीभूत आहे असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे.
हा कारखाना एका हक्केच्या प्रत्येकाच्या आपल्या तालुक्यातला एक जिव्हाळ्याचा विषय आहे. कारखाना जर बघितला आपला तर कारखान्यापासून जर आपण कुठं गोफणीतून दगड बाजूला टाकला तर कुठल्याही ऊसामध्ये जाऊन पडू शकतो अशी परिस्थिती. एवढी चांगली साईट असताना सुद्धा नाकर्तेपणामुळं त्या aadinath सहकारी साखर कारखान्याची अशी अवस्था झालेली आहे आणि आता तिथं काही नाहीये. मला सुद्धा म्हणते तिथं जाऊन आता काय करायचं, मला जे काय करायचंय ते मी करून दाखवणार आहे, बोलून दाखवणार नाही, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. फक्त तुम्ही संधी द्या. आज ही मंडळी <clears throat> शेजारचे 36 गावातले संजय शिंदे पाठीमागच्या काळामध्ये आमदार होते, त्यांच्या हातून या भागामध्ये कुठलंही ठोस काम झालेलं आहे ते मला दाखवा. माझ्या काळामध्ये जे ठोस कामं झाली ती ह्यांच्या 5 वर्षामध्ये काय कामं ठोस झाली त्यांचा त्यांनी या ठिकाणी दाखला द्यावा. माझं जाहीर आव्हान आहे त्यांना. आणि मग <clears throat> स्वतःचा कारखाना कसा उभा केला तर लोकांच्याकडनं शेअर्स गोळा केले.